आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील गजपंथ सिद्धक्षेत्र जवळील चामरलेन पायथ्याशी अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या मृतदेहाचे वय अंदाजे 30 ते 35 असावे. त्याचबरोबर हा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत मिळून आला. पहाटेच्या सुमारास हा मृतदेह आढळून आला असल्याचे प्राथमिक माहिती पोलिसांकडून मिळत आहे. मृतदेहावर गंभीर स्वरूपाच्या जखमा आढळून आल्या आहेत. ही हत्या असू शकते असा पोलिसांचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पटारे व गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व पोलीस कर्मचारी श्वान पथक घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू करण्यात आला असून हत्या कोणी व का केली याचा म्हसरूळ पोलीस तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.